और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली MIDC निवासीमध्ये गेले काही दिवस तीव्र पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून काही इमारतींना गेले आठवडाभर पाण्याचा एकही थेंब आला नसल्यानं नागरिक त्रस्त झाले असून आता त्यांनी MIDC कार्यालयावर रोज जाऊन जाब विचारणं चालू केलंय. आता लोकांची सहनशीलता संपल्याचं दिसत असून घरात पाणी नसल्यानं गुरुवारी एक ज्येष्ठ नागरिक काशीनाथ सोनावणे वय शहात्तर वर्ष राहणार जय गुरुदेव सोसायटी आर एच त्रेसष्ट हे त्यांना नीट चालता येत नसतानाही वॉकरचा आधार घेऊन त्यांच्या राहत्या इमारतीच्या गच्चीवर जाऊन उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्नात होते, परंतु त्यांना काही लोकांनी समजावून आत्महत्या करण्यापासून परावृत्त केलंय. त्याच सोसायटीमध्ये राहणारे अनिल शिंदे यांनी त्वरित हालचाल करून इमारतीच्या गच्चीवर जाऊन काशीनाथ सोनावणे यांना समजावून घरी आणून सोडलं. असे अनेक नागरिक सोनावणे यांच्यासारखे त्रस्त झाले असून अशा घटना जर झाल्या तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? निवासीमधील दुसरे एक ज्येष्ठ नागरिक आणि वकील मुकुंद वैद्य यांनी आणि रहिवाशांनी उद्योगमंत्री उदय सामंत आणि MIDC वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेल करून निवासी भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्याची मागणी केली आहे. एमआयडीसीचे अधिकारी त्यांना थातुरमातुर उत्तरे देऊन वेळ मारून नेत आहेत. एमआयडीसीचे कर्मचारी काही तक्रारदारांच्या घरी जाऊन पाण्याच्या पाईपलाईन तपासणी करून त्यांना जुनी पाईपलाईन बदला किंवा इतर कारणे सांगून आश्वासने देत आहेत. एकंदर निवासी भागातील ज्वलंत पाणी प्र व इतर प्रश्नावर कायमचा तोडगा निघतो का हे काही दिवसातच समजेल.
काशीनाथ सोनवणे.
हा, क- काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
आणि पाणीच येत नाही साहेब.
किती दिवसापासून?
एक महिना एक महिना झाले ना, आता आठ दिवस झाले अजिबातच नाही.
आता आज काय केलं तुम्ही?
ना प्यायला पाणी नाही, कशालाच नाही.
वा.
माझं पंच्याहत्तर.
आणि पाणी येत नसल्यामुळे तुम्ही टेरेसवर जाऊन आत्महत्या करायचा प्रयत्न केलात आणि तुम्हाला लोकांनी अडवलं. एवढ्या टोकाची भूमिका घेण्याची गरज काय आहे?
काय करणार मग? हां, कोणी ऐकत नाही, पाणी येत नाही आणि आलं तर बारीक बारीक येते.
मग याआधी तुम्ही कोणाशी बोललात किंवा काय? कोणाकडे तक्रार केली का पाणी आमच्याकडे येत नाही किंवा काय?
तर
केली होती पण कोणी ऐकत नाही.
कोणाकडे गेलेली?
आता नाव मला माहिती नाही.
काय आला की आत्महत्या करायची म्हणजे?
हो ओ पाणी नाही, बाथरूमला जायला पाणी नाही. हं, आता मी अपंग आहे, क- आणि कसं जायचं कसं यायचं, पाणी येत नाही. हां, प्यायलासुद्धा पाणी नसते. आलं तर दोन हांडे भरतात. आंघोळ दोन दोन दिवस आम्ही आंघोळ करत नाही.
नाव अनिल रामचंद्र शिंदे.
काय झालं शिंदे साहेब प्रकरण?
अ, सात आठ दिवसापासून अ, पाण्याचा प्रॉब्लेम सुरू होता. तर गेले चार दिवस आमच्याकडे थेंबभरी पाणी आलं नाही, त्यामुळे आम्ही कंटिन्युअस फॉलोअपमध्ये होतो.
हम्म.
तर एम I D सीचे अधिकारी वगैरे येऊन चेकिंग करून गेले आणि खाली असंच काम खाली चालू होतं. त्यावेळेस आम्ही बघितलं की वर काका टेरेसवर आहेत. ॲक्च्युली त्यांना चालण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते एवढ्यावरती जाऊ शकत नाही. म्हणून सहज आम्ही आवाज देऊन विचारलं की काका तुम्ही तिकडे कसे पोहोचले असं. मग ते म्हणाले की थांबलो. मग थांबा म्हणून सांगितलं आणि मग टेरेसवर जाऊन विचारलं काय इकडे आहे? तर ते म्हणतात अरे कंटाळलो आता, कुठून बघणार मी सगळं हे सगळं, आणि असं वाटतं की मी आता पुढे घ्यावं म्हणून मी आलो होतो. पण ते दुर्घटना थोडक्यात टळली. आम्ही बघितलं आणि आवाज देऊन संपवून मग काकांना घरी नेऊन शांततेने बसवलं. दादाला फोन केला, मग दादा असा असा विषय आहे, तू या म्हणून.
एका वयोवृद्ध व्यक्तीला की काय मागणी असेल प्रशासनाला तुमच्या, काय सांगा?
मग फक्त आमची एवढीच मागणी आहे, आता आम्ही लहानपणापासून यांचं पूर्ण वय इकडे गेलं, पाणी पहिलं सुरळीत होतं, पाणी जीवनावश्यक गोष्ट आहे, पाणी सुरळीतपणे यावं एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे, एम I D सीकडे पण मागणी की पाणी आम्हाला जसं आधी सुरळीत होतं तसं आता पुन्हा करून यावं.
किती पाणी फ्लो वगैरे?
पाणी लो प्रेशरमध्ये, म्हणजे आता तुम्हाला सांगू, आधी जर हंड्रेड पर्सेंट येत होतं तर आता ट्वेंटी पर्सेंट येतो, अगदी या प्रमाणात कमी झालेलं आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.